माझ्या मतदारसंघातील हा विषय म्हणून मी अतिशय चांगल्या प्रकारे हा विषय बोलू शकतो आणि नाना त्यावर भाष्य करू शकतात. म्हणजे सब गोलमाल आहे भाई, सब गोलमाल आहे. ज्या पद्धतीनं तो आपण चित्रपट बघत होतो हे तसंच आहे. म्हणजे 1945 साली ते सातबारावर कोणाची नावं लागली, नंतर 2017 साली या सभागृहामध्ये कोणी लक्षवेधी लावली, मग लक्षवेधी नंतर मग तो न्यायालयामध्ये गेला, मग न्यायालयामध्ये त्याला स्थगिती मिळाली आणि स्थगिती मिळाल्यानंतर आता तो भरणा चालू आहे. म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आपल्यावर आकारणी केली जायची तशाच पद्धतीची आकारणी मिरा-भाईंदर शहरातील या जमिनीवर केली जाते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातल्या प्रामुख्यानं जवळजवळ 80% झालेल्या इमारती, ज्या इमारतींना ओसी आहे त्या इमारतींना सुद्धा आता ह्या इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनीकडनं एनओसी घ्यावी लागते त्या न्यायालयाच्या आधारे. माननीय महसूल मंत्र्यांनी अतिशय पॉझिटिव्ह उत्तर, सकारात्मक उत्तर दिलेलं आहे, परंतु यामध्ये न्यायालयाचा आधार घेऊन ही इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनी परत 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 तो ऑर्डर घेऊन येते आणि ते ऑर्डर आणल्यानंतर मात्र सर्वसामान्य जनतेला असू द्या, विकासकांना असू द्या, हे पैसे भरावे लागतात. हे फक्त मोकळ्या जमिनीवर नाही अध्यक्ष महोदय, जुन्या आणि धोकादायक झालेल्या इमारतींना सुद्धा यांचा सेस लागला जातो आणि नवीन इमारतींना तर लागलाच जातो. आणि हे करणारे कोणी नाही आहेत, हे करणारे एक मोठी मुंबईतली नामांकित कंपनी आहे. माझे मित्र जितेंद्र आव्हाड अशा विषयावर बोलायला पाहिजे, सकारात्मक भूमिका आहे आणि अतिशय चांगली लक्षवेधी नाना पटोलेंनी लावलेली आहे, तर त्या विषयावर उलट तुम्ही जास्त आवर्जून बोलायला पाहिजे, कारण मिरा-भाईंदर तुमच्या जिल्ह्यातला हा प्रश्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं अध्यक्ष महोदय, महसूल मंत्र्यांनी न्यायालयामध्ये विकासक जाऊन ज्या पद्धतीनं प्रत्येक वेळेस स्थगिती आणतो आणि स्थगिती आणून सुद्धा सर्वसामान्य लोकांकडनं ही लूट चालवली आहे, ही लूट जर भारतीय स्वातंत्र्यानंतर सुद्धा आज जर प्रत्येक सर्वसामान्य मीरा भाईंदरकरांना होत असेल तर ती अतिशय चुकीची आहे. अध्यक्ष महोदय, माझी एक विनंती आहे सभागृहाला की न्यायालयामध्ये जाणारच आहे, महसूल मंत्र्यांनी जो काही निर्णय घेतला किंवा शासन सकारात्मक निर्णय घेईल या लक्षवेधीच्या अनुषंगानं, परंतु न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्याला स्थगिती मिळू नये यासाठी फार कठोर पावलं आणि एकदम सकारात्मक भूमिका शासनाने घेणं गरजेचं आहे, तरच यावर काहीतरी निर्णय होईल अध्यक्ष महोदय. नाहीतर सगळे याच्यामध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी, तत्कालीन कोकण आयुक्त आणि सर्व काही कोण कोण अजून इन्व्हॉल्व आहेत ते जर तुम्ही बाहेर काढलं तर भ्रष्टाचाराचं एक कुरण यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि ते सगळं तुमच्या निदर्शनास येईल. त्यामुळे ह्या बाबतीतला निर्णय सकारात्मक निर्णय घेऊन चांगल्या लॉयरकडनं लॉयरची नेमणूक महसूल खातं करणार का?
अध्यक्ष महोदय, ही जी वस्तुस्थिती आहे याची माहिती मी दिली ते सन्माननीय सदस्य मान्य हा ते सन्मान्य सदस्य प्रतापराव सरनाईक साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि वस्तुस्थिती आहे. केवळ कुठेतरी कायद्याचा एखादा आधार घेऊन वर्षानुवर्ष पुन्हा तेच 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 प्रकरण पुढे नेत राहायचं. मी मगाशीच सांगितलं की एक प्रचंड लूट सुरू आहे या नावाखाली, म्हणजे मला वाटतं देशातलं एकमेव उदाहरण असलं पाहिजे. आणि त्यामुळे ह्या अशा पद्धतीने बरं रिडेव्हलपमेंट आलेल्या बिल्डिंग ज्या आहेत त्यांच्याकडून सुद्धा प्रति स्क्वेअर फूट काही त्या निमित्तानं त्यांना कमिशन घ्यायचं. अध्यक्ष महोदय, म्हणून हा जो न्यायालयाचा पूर्ण सन्मान राखत त्याचा न्यायालयाचा आधार घेत प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या निर्णयाच्या विरुद्ध जाऊन ती स्थगिती देण्याच्या संदर्भातली जी अध्यक्ष महोदय या कंपनीची भूमिका राहिली, म्हणून आम्ही आता राज्याचे जे ॲडव्होकेट जनरल आहेत त्यांचा त्या ठिकाणी सल्ला घेऊन आवश्यकता वाटत असेल की त्यांच्या सल्ल्याने ते आहेत एखादा सिनियर काउन्सिल घेऊन अध्यक्ष महोदय ही स्थगिती उठून या बाबतीमध्ये या कंपनीच्या विरोधात थेट कारवाई करून अध्यक्ष महोदय हा जो जिजिया कर लावून जो काही अनेक वर्षाची जी काही ते सामान्य नागरिकांची हाऊसिंग सोसायटीची लूट सुरू होती अध्यक्ष महोदय, ती पूर्णपणे संपवण्याची दृष्टीने शासन निश्चितपणे प्रयत्न करेल. हा ते सन्मान्य सदस्य प्रतापराव सरनाईक साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि वस्तुस्थिती आहे. केवळ कुठेतरी कायद्याचा एखादा आधार घेऊन वर्षानुवर्ष पुन्हा तेच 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 प्रकरण पुढे नेत राहायचं. मी मगाशीच सांगितलं की एक प्रचंड लूट सुरू आहे या नावाखाली, म्हणजे मला वाटतं देशातलं एकमेव उदाहरण असलं पाहिजे. आणि त्यामुळे ह्या अशा पद्धतीने बरं रिडेव्हलपमेंट आलेल्या बिल्डिंग ज्या आहेत त्यांच्याकडून सुद्धा प्रति स्क्वेअर फूट काही त्या निमित्तानं त्यांना कमिशन घ्यायचं. अध्यक्ष महोदय, म्हणून हा जो न्यायालयाचा पूर्ण सन्मान राखत त्याचा न्यायालयाचा आधार घेत प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या निर्णयाच्या विरुद्ध जाऊन ती स्थगिती देण्याच्या संदर्भातली जी अध्यक्ष महोदय या कंपनीची भूमिका राहिली, म्हणून आम्ही आता राज्याचे जे ॲडव्होकेट जनरल आहेत त्यांचा त्या ठिकाणी सल्ला घेऊन आवश्यकता वाटत असेल की त्यांच्या सल्ल्याने ते आहेत एखादा सिनियर काउन्सिल घेऊन अध्यक्ष महोदय ही स्थगिती उठून या बाबतीमध्ये या कंपनीच्या विरोधात थेट कारवाई करून अध्यक्ष महोदय हा जो जिजिया कर लावून जो काही अनेक वर्षाची जी काही ते सामान्य नागरिकांची हाऊसिंग सोसायटीची लूट सुरू होती अध्यक्ष महोदय, ती पूर्णपणे संपवण्याची दृष्टीने शासन निश्चितपणे प्रयत्न करेल.